सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आम्ही मुंबईला चैत्यभूमीवर आहोत. दादा इंस्टाग्रामवर माझे व्हिडिओ बघतात, पौर्णिमाताई पण इंस्टाग्रामवर ॲक्टिव्ह असतात. ज्यावेळेस माझी पत्नी आजारी होती, ती मरणाच्या दारात उभी होती, त्यावेळेस माझ्या याच बहीण भावांनी मला सपोर्ट केला. दादांचं TV channel आहे Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. या चॅनलला यूट्यूबवर संपूर्ण बहुजन समाजाने जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करावं, आपल्या हक्काच्या व्यक्तीला पुढे न्यावं. गर्जना महाराष्ट्राची म्हणजे जे बुद्ध, फुले, शिवशाहू आंबेडकर विचारधारा आहे, या विचारांची जी गर्जना महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजात निर्माण होणार आहे आणि तो दबलेला पीडितांचा, वंचितांचा जो आवाज आहे, आवाज वंचितांचा, खूप छान टायटल आहे आणि मला खूप आवडलं. तर मी माझ्या बहुजन समाजाला नम्र विनंती करतो, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनलला सर्वात जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि आपल्या व्यक्तीला पुढे घेऊन जा.